जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत झालेल्या जलजीवन मिशन अंतर्गतच्या भ्रष्टाचार प्रकरणी आज नंदुरबार जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते जिल्हा परिषदेवर आंदोलन करीत असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित व नंदुरबार लोकसभेच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांना अवगत झाल्याने, त्यांनी प्रशासनातर्फे व त्या जिल्हा परिषदेत सत्तेत असल्याने कशाप्रकारे जलजीवन मिशनच्या कामाची सुरुवात करण्यात आली व कशा पद्धतीने जलजीवन मिशनचे काम नंदुरबार जिल्ह्यात सुरू आहे व त्यासाठी आपण काय केले या संदर्भातील सर्व माहिती आज पत्रकार परिषद घेत त्यात विशद केली आहे. जलजीवन मिशन प्रकरणी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी ऑनलाइन प्रेस कॉन्फरन्समध्ये आपली मांडलेली बाजू आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सोबत उत्तरदायी त्यांचे सहकारी असं नंदुरबारच्या आपल्या जिल्हा परिषदेसमोर आज त्यांनी आंदोलन करण्याचं इशारा दिला आहे. तर जलजीवन मिशन ही योजना नेमकी काय आहे आणि याच्याबाबतची थोडीशी माहिती खरं तर आपल्या सर्व पत्रकार बांधवांना देण्यासाठीची आजची ही पत्रकार परिषद
तुलेवाले येणार चार.
माहिती पोचली पाहिजे की नेमकं जलजीवन मिशन ही योजना कशी आहे, यातले निकष काय आहे, ही योजना कधी सुरू झाली.
बाकीच्यांनी आवाज म्यूट करा.
ते 50% निधी हा भारत सरकार देतं आणि 50% राज्य सरकार देतं. जलजीवन मिशन योजनेची घोषणा केंद्र सरकारने, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी यांनी 2019 मध्ये ज्या वेळेला दुसऱ्यांदा केंद्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार बनलं तेव्हा त्यांनी या योजनेची घोषणा केली. या योजनेचा मुख्य उद्देश असा होता की पुढचे 30 वर्ष प्रत्येक घराला शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. ग्रामीण भागातलं हर घर नल से जल, जल जीवन मिशन योजना असं या योजनेचं नाव आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला 55 लिटर पाणी प्रति व्यक्ती प्रतिदिवस मिळावं असा निकष हा ठरवण्यात आला होता. पूर्वी 55 लिटरपेक्षा कमी म्हणजे 40 लिटरच प्रति व्यक्ती पाणी, पूर्वीच्या ज्या पाणी पुरवठा योजना होत्या त्या अंतर्गत 40 लिटर प्रति व्यक्ती असा निकष होता. हा निकष वाढवून 55 लिटर पाणी प्रति व्यक्ती प्रतिदिवस असं देण्याचं निश्चित झालं आणि केंद्र सरकारने राज्यांना हे सांगितले की आपण आपापल्या राज्यामध्ये या योजनेसाठी महत्वाचं म्हणजे आपल्याला सर्वे करून घ्यायचा आहे, तर सर्वे आपण करून घ्या आणि शेवटी ग्रामीण भागाची योजना असल्यामुळे या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी ही करण्यात आली पाहिजे असे निकष केंद्र सरकारने ठरवून दिले. आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2019 नंतर 2020 मध्ये सुद्धा या योजनेची सुरुवात झाली नाही, म्हणून मी त्यावेळेला खासदार असताना संसदेमध्ये मागणी केली की इतकी चांगली योजना ही केंद्र सरकारने पाण्याची बनवलेली असताना महाराष्ट्रात का ही योजना लागू होत नाही, महाराष्ट्रात देखील ही योजना लागू झाली पाहिजे अशी मागणी संसदेत केली. आणि केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंग शेखावत जे या खात्याचे मंत्री होते त्यांनी लगेच त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना सांगितलं की ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण त्वरित लागू करा आणि मग या योजनेला महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी लागू करायचं निश्चित केलं. हा जानेवारी 2021 पासून सुरू झाला, म्हणजे 2020 मध्ये ज्या वेळेला संसदेमध्ये मी मागणी केली त्यावेळेला 2021 जानेवारीमध्ये ही योजनेचा सर्वे हा आपल्याकडे नंदुरबारमध्ये सुरू झाला. त्यानंतर हा पूर्ण झाला नोव्हेंबर 2021, असा 11 महिन्याच्या कालावधीमध्ये या योजनेचा सर्वेचं काम हे पूर्ण झालं. त्यावेळेला आपल्याला माहिती आहे नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सीमा वळवी होत्या आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री हे ॲडव्होकेट केसरी पाडवी होते आणि त्यांचं राज्यात त्यांचं सरकार असताना आणि जिल्हा परिषदेमध्ये त्यांची सत्ता असताना या योजनेचा सर्वे हा झाला. 11 महिन्याच्या कालावधीत त्यांनी हा सर्वे केला आणि त्यानंतर डिसेंबर 2021 पासून योजनांचे अंदाजपत्रकांना तांत्रिक मान्यता देण्यास त्यांनी सुरुवात केली. आता आपल्याला या ठिकाणी काही आकडेवारी मी सांगू इच्छिते.
तसं काही असेल तर मग त्यांचा तसं काही नसेल तर मग त्यांचा हा आरोपाचा दृष्टिकोन काय?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तळोदा शहराला पाणी पुरवठा नळ योजना झाली पाहिजे यासाठी आपण केंद्र सरकारच्या अमृत योजनेमधून ही योजना करा अशी मागणी केली होती. ही योजना अमृत योजना सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम आपण नंदुरबार शहराचं ही अमृत योजना बेसिकली अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीची केंद्र सरकारची आहे आणि या योजनेमध्ये आपण पहिले नंदुरबार शहराचा समावेश केला होता. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण तळोद्यातली पाणी पुरवठा नळ योजना ही केंद्र सरकारच्या निधीमधून आम्हाला करून द्या अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे केली होती. वास्तविक या योजनेसाठी बऱ्याच वर्षांपासून मागणी तळोदेकरांची होती. उदयसिंग पाडवी स्वतः आमदार होते 5 वर्ष या तळोदा शहादा मतदारसंघाचे, पण ते ही योजना करू शकले नाही. त्यांच्या काळामध्ये ते पूर्णपणे फेलियर ठरले आणि मग ही योजना झालेली नाही असं अनेक लोकांनी मला येऊन मागणी केली तळोदा शहरातल्या. तर आपण केंद्र सरकारकडून ही योजना मंजूर करून आणली आणि ही योजना जी आहे ही तळोदा नगरपालिकेने याचं टेंडर करून सर्व प्रक्रिया तळोदा नगरपालिकेने केलेली आहे. त्यामुळे केंद्राकडनं ही योजना मंजूर करणं हे यामध्ये आपल्याला यश मिळालं आणि उलट ही योजना लवकर झाली पाहिजे यासाठीचे प्रयत्न हे मी केले. वास्तविक उदयसिंग पाडवी हे एवढ्या वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. त्यांना तळोदा शहादा मतदारसंघाने एकदा संधीही दिली त्या ठिकाणी काम करायची, पण ते करू शकले नाही ही योजना आणि ही योजना आमच्या काळात झाली. आता काय झालंय, आमचे हे राजकीय जे विरोधक आहेत वेगवेगळ्या पक्षातले, यांच्याकडे आणि ही योजना जी झाली, उलट ही योजना ज्या वेळेला मंजूर झाली, या योजनेचं टेंडर झालं, परस्पर याचं भूमिपूजन काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि काही नेत्यांनी केलं. तर मी त्यावेळेला ही तक्रारही केली की ही योजना आपण केंद्र सरकारची असताना कसं काय परस्पर आपण केली. तर त्यांनी त्यावेळेला सांगितलं की नाही ताई, हे अर्जन्सी होती त्याच्यामुळे आम्ही केली. मी म्हटलं ठीक आहे, काम लवकर झालं पाहिजे ही प्रायोरिटी आमची राहिलेली आहे. आणि उदयसिंग पाडवीकडे आता मुद्देच नाहीये, आता निवडणूक जवळ येते, 2-3 महिन्यामध्ये विधानसभा आहे, त्यामुळे आता ते काहीतरी विषय त्यांचे मन घडत घेऊन येतात आणि सांगतात आणि ते काही बोलतात वायफळ, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यासारखंही नसतं.
प्रामुख्याने या ठिकाणी ऍड करावीशी वाटते की जेव्हा बॉडी सांगितलं ताईने तेव्हा त्या ठिकाणी बॉडीमध्ये अभिजित पाटील आहे ते सुद्धा या ठिकाणी सभापती होते आणि जलजीवन मिशनची जी आमची सभा होते, जी आपण जल व्यवस्थापन मीटिंग सांगतो, तर जल व्यवस्थापन मीटिंगमध्ये सर्व सभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्याचे सदस्य हे सर्व त्या ठिकाणी राहतात. आणि आपण सगळ्यांनी बघितलंय की जेव्हा स्टँडिंगची मीटिंग झाली, स्टँडिंगच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी जे बाविस्कर आहे, संजय बाविस्कर जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, तर त्यांच्या नातेवाईकांची ही सर्वे एजन्सी त्या ठिकाणी नेमलेली आहे आणि 80% पेक्षा जास्त कामं त्या सर्वे एजन्सीला दिलेले. ताईने जसं सांगितलं तसं व्यवस्थितपणे त्यांनी सर्वे नाही केला, तर ही गोष्ट जेव्हा सभागृहामध्ये आम्ही लक्षात आणून दिली सदस्यांची, तेव्हा सर्व पक्षाचे सदस्य त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं. त्याच्यामध्ये या ठिकाणी जे रतन पाडवी आहे ते गटनेता म्हणून तेव्हा होते स्टँडिंगची ज्या दिवशी सभा झाली तेव्हा, आणि गटनेताने त्या ठिकाणी सांगितलं की जर यांना तुम्ही कार्यमुक्त नाही केलं तर आम्ही सभेचा त्याग करून आम्ही वॉकआउट करू. आणि त्यांच्यासोबतच या ठिकाणी विजू पराडके आहे, CK Padvi आहे, तुमचे मोहन शेवाळे आहे, त्याच्यानंतर भरत गावित आहे, या सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की जर स्टँडिंगच्या मीटिंगमधून त्यांना बाहेर नाही काढलं आणि त्यांना कार्यमुक्त नाही केलं तर आम्ही जीबी सुद्धा या ठिकाणी चालू देणार नाही. आणि दोघं मीटिंगमध्ये हे जे जे पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते तर त्यांनी त्या ठिकाणी बघितलं की कशा पद्धतीने यांनी त्या ठिकाणी वॉकआउट केलेला आहे. आणि आज जसं ताईने सांगितलं तसं त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेले कामं आहे त्यांच्याच विरोधामध्ये तेच लोक आंदोलन करत आहे. आणि जे नळाचे कनेक्शन आहे तर कुठे कुठे त्यांनी नळाचे कनेक्शन सुद्धा त्या ठिकाणी दिलेले नाही आहे, फक्त पाईपलाईन टाकून त्या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आणि आमच्या इस्टिमेटमध्ये एवढंच आहे हे त्या ठिकाणी जे इंजिनियर आहे ते सांगत होते. आणि वास्तविक जे इस्टिमेट आहे त्याच्यामध्ये नळ कनेक्शन द्यायचं हे क्लिअर कट त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. सर्वेमध्ये जिथे गाव आहे, जिथे पाडे, वस्ती जिथे सुटून गेली आहे तर ती वस्ती सुटून गेली आहे त्यासाठी जेव्हा कॉन्ट्रॅक्टर लोक काम करायला जातात तेव्हा गाववाले सांगतात की आमचे घर जोपर्यंत समाविष्ट करून नाही घेत तोपर्यंत आम्ही काम नाही चालू करू देणार. आणि अशा पद्धतीने पुष्कळ ठिकाणी त्यांनी काम सुद्धा या ठिकाणी चालू करू नाही दिलं, कारण अर्धा गाव या ठिकाणी सर्वेमध्ये सुटलेलं आहे. काही काही ठिकाणी सोर्सेस आहे ते चुकीचे सोर्सेस त्या ठिकाणी दाखवले, 4-4 5-5 विहिरी त्या ठिकाणी खोदावे लागतंय तरी सुद्धा पाणी भेटत नाहीये. तर अशा ठिकाणी सोर्सेसचं व्यवस्थितपणे सर्वे झालेला नाही आहे. आणि जसं या ठिकाणी ताईंनी सांगितलं तसं जे पाईपलाईन या ठिकाणी टाकताय तर पाईपलाईन सोबत रस्त्याचं सुद्धा एस्टिमेट त्यांनी बनवायचं हे अपेक्षित होतं की रस्ते आहे ते तुटणार तर ते रस्ते दुरुस्त करण्यासाठी वाढीव एस्टिमेट त्या ठिकाणी त्यांनी बनवायचं अपेक्षित होतं, तर ते सुद्धा या ठिकाणी बनवलं गेलं नाही. आणि त्याच्यासाठी जेव्हा आम्हाला ज्या ज्या ठेकेदारांनी लिहून दिलं तर ज्यांचा जास्त कालावधी झाला होता त्यांच्यावरती कारवाईचे आदेश सुद्धा या ठिकाणी मीटिंगमध्ये असू द्या किंवा आमचं जे बैठक आढावा बैठक असू द्या त्याच्यामध्ये वारंवार सीईओंना सांगून संबंधित ठेकेदार ज्यांनी जबाबदारीने काम नाही केलं त्यांच्यावरती आम्ही कारवाई सुद्धा केलेली आहे.
जलजीवन मिशन योजनेचा आराखडा तयार करत होते. या एजन्सीजने ऑफिसमध्ये बसून त्यांनी हे आराखडे तयार केले. प्रत्यक्ष ते गावात गेलेच नाही आणि गावात न गेल्यामुळे त्यांनी किती घरं आहे किंवा किती गल्लींमध्ये पाण्याचे गरज आहे किंवा किती घरं आहे याचं कुठलाही त्यांनी प्रॅक्टिकली त्या ठिकाणी अभ्यास केला नाही. आणि केसी पाडवींनी पालकमंत्री म्हणून ही त्यांची जबाबदारी होती, कारण शेवटी 50% निधी हा आदिवासी विकास विभाग देत होतं नंदुरबार जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजनेत. तर हे त्यांचं काम होतं की या योजनेची व्यवस्थित अंमलबजावणी होत आहे की नाही यासाठी त्यांनी एक मीटिंग तरी घेणं गरजेचं होतं. पण त्यांनी पूर्ण 2-2.5 वर्ष त्यांच्या कार्यकाळामध्ये सिंगल एक सुद्धा मीटिंग जलजीवन मिशन योजनेचा आढावा घेण्यासाठी त्यांनी घेतली नाही. यावरूनच दिसतं की ते किती गांभीर्यपूर्वक नंदुरबार जिल्ह्याच्या पाण्याच्या प्रश्नावर ते सिरियस होते. कारण जर त्यांना थोडंसंही सिरियसनेस राहिलं असतं तर एकतरी मीटिंग त्यांनी घेतली असती, पण त्यांनी एकही मीटिंग घेतली नाही. हे आराखडे वास्तविक बनवल्यानंतर जिल्हा परिषदचे अध्यक्ष सीमा वळवी, उपाध्यक्ष राम रघुवंशी, बाकी सर्व सभापती या सगळ्यांची कलेक्टिव्हली त्या बॉडीची जबाबदारी होती की या योजनेचा आराखडा हा व्यवस्थित तयार झाला आहे की नाही. आता या योजनेमध्ये फक्त पाण्याची पाईपलाईन टाकणं आणि टाकी बनवणं एवढेच कॉम्पोनंट नव्हते, तर त्या ठिकाणी पाण्याला पाणी पुरवठा योजना ही व्यवस्थित चालवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी इलेक्ट्रिकचं कनेक्शन लागतं. तर इलेक्ट्रिकची डीपी बसवण्यासाठी इलेक्ट्रिकचं एस्टिमेट हे सुद्धा या आराखड्यामध्ये टाकणं गरजेचं होतं. त्या आराखड्यामध्ये त्यांनी टाकलं नाही. आता गावात आपण पाण्याच्या पाईपलाईन टाकू तर रस्ते तुटतील, तर रस्ते हे नवीन बनवण्यासाठीचा सुद्धा या आराखड्यामध्ये त्यांनी कॉम्पोनंट टाकला पाहिजे होता की किती रस्ते तुटणार आहे आणि त्याला दुरुस्त करायला किती खर्च लागेल हे सुद्धा आराखड्यामध्ये टाकणं गरजेचं होतं. ना अध्यक्ष जिल्हा परिषद, ना उपाध्यक्ष, ना यांच्या बॉडीने कोणीच या आराखड्याचा अभ्यास सुद्धा करायचं त्यांना वाटलं नाही. आणि आज तेच लोक या ठिकाणी आंदोलन करायचा इशारा देत आहे. म्हणजे हे तर असं झालंय की चोराच्या उलट्या बोंबा. त्यांच्या काळात पूर्ण जलजीवन मिशन योजनेचा आराखडा तयार झाला, टेंडर झाले, 3292 म्हणजे जवळजवळ सर्व योजना त्यांच्या काळातच त्यांनी बनवल्या आणि आज त्याच योजनेच्या नावाने ते या ठिकाणी बोंबाबोंब करत आहे. सुप्रियाताई ऑक्टोबर 2022 मध्ये अध्यक्ष झाल्या आणि त्यानंतर त्यांनी हे या लोकांनी ज्या काही चुका केल्या त्या चुका सावरायचं काम सुप्रियाताईंना करावं लागलं, कारण यांनी नियमाप्रमाणे काहीच केलेलं नव्हतं. आणि त्यामुळे शेवटी पाण्याची योजना आहे, अत्यंत महत्वाची योजना आहे आणि प्रत्येक घराला हर घर नल से जल हा जो मुख्य उद्देश या योजनेचा आहे. खरं तर हे तुम्हाला ज्या वेळेला सुप्रियाताई अध्यक्ष झाल्या आणि ज्या यांच्या चुका समोर येत होत्या, आम्ही तेव्हाही सांगू शकलो असतो, पण कोणाच्या चुका काढत बसणं हे आमचं काम नाही. आम्हाला या ठिकाणी लोकांनी गावोगाव जी योजना पाण्याची होती ते योजना त्यांना भेटली पाहिजे, नियमाप्रमाणे भेटली पाहिजे आणि आपल्या जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, यावर फोकस करून एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने आम्ही कामाला सुरुवात केली. पण आज या काँग्रेसच्या आणि त्यांचे मित्र पक्ष आणि आमचेही शिंदे गटाचे काही नेते हे या ठिकाणी जे बोंबाबोंब करताय जलजीवन मिशनच्या नावाने, तर ही जी घाण आहे ही यांच्याच काळात यांनी केलेली आहे आणि खरं तर ती सावरायचं काम हे आमचे जिल्हा परिषदेला या ठिकाणी करावं लागतंय.